दोन्ही पाय ठेवते त्याच्यात, कुकातनी दोन पाय बुडून मग त्या रुमाला ठेव ना दोन्ही. येता येते का?
तर नमस्कार मित्रांनो, बघा अशा प्रकारचं आज तुम्ही म्हणसाल काय दाखवत आहे व्हिडिओमध्ये, तर आज विशेष आहे welcome girl, baby girl, welcome for baby girl. म्हणजेच आमच्या घरात बाजूला मावशी आहे, आमची मावशी, तर तिथं लहान बाळ येणार आहे, म्हणजे नेमकेच डिलिव्हर झालेलं आहे. आणि विशेष आमंत्रित केलं आहे राधिकाला किंवा थोडंसं डेकोरेशन वगैरे करायला, आणि बाळ वगैरे येणार आहे त्याच्या हिशोबानं तू पण येशील आणि थोडंसं रांगोळी वगैरे काढू लागशील. <clears throat> कारण सर्वांना माहीत झालेलं आहे की राधिका चांगल्या प्रकारचं रांगोळी वगैरे काढते, तर त्याच्या हिशोबाने तिला बोलावलेलं आहे आणि रांगोळी काढणं चालू आहे तिचं असं. आणि एकदम चांगल्या प्रकारे तिनं केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे एकटी नाही केलं आहे, तर तिला थोडंसं मदत पण करू लागलेलं सर्व घरचे होते. जसं की बघा अशा प्रकारचं जेव्हा बाळ वगैरे येते तर असं प्रवेश करताना लक्ष्मीचं पाऊल म्हणून तांब्याचा हे आणि त्या स्वस्तिक वगैरे काढून तांदूळ काढून सुपारी वगैरे ठेवून असं वेलकमसाठी ठेवलेलं असते. जसं की तुम्ही पाहिलं असेल लक्ष्मी घरामध्ये येते, त्याच्या हिशोबाने सर्व काढलेलं आहे. आणि हे पाऊल वगैरे ठेवण्यासाठी जे लक्ष्मीचे पाऊल घरामध्ये पडावं त्याच्या हिशोबानं सर्व कुकाची प्लेट थालीमध्ये सजवून आणि तिथं पावलं वगैरे घेतलेलं आहे. तर हे पावलं असं म्हणतात की राखून ठेवतात आणि घराला लक्ष्मीचं घर म्हणून चांगलं प्रतीक म्हणून मानलं जाते आणि ते आता एखाद्या भीतीला किंवा मग जपून ठेवलेलं जाते. अशा प्रकारे सर्व डिझाईन वगैरे काढलं चालू आहे आणि सर्व आत पण डिझाईन काढलेलं आहे. आणि आई पण आहे आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार करा एक सर्वांना.
नमस्कार.
आणि वैशुताई पण आहे.
नमस्कार.
वैशुताई यायचं आपल्या व्हिडिओमध्ये. आणि विशेष म्हणजे ताईनं कसं मावशी तर गेलेले आहे आपल्या ताईसोबत, दीपाली ताईसोबत बाळाला आणायला. मावशी होती म्हणजे मावशीची मुलगी वैशुताई, तिनं सांगितलं की बा थोडंसं या मदत करायला, तर चांगल्या प्रकारचं कार्ट राधिका काढते, तर थोडंसं बोलावलं तिला आणि सर्वजण काढत आहे. ॲक्च्युली कसं एकट्याला वेळ लागते ना थोडंसं सजव वगैरे लागायला, डेकोरेशन करायला. आणि तो पाहिलं असेल जेव्हा लग्नामध्ये जेव्हा घरातून मिरवणूक वगैरे निघते तर नवरदेव स्वतःच्या घरी न राहता इकडं दुसऱ्या घरी राहतं. त्याच्या हिशोबानं माझं जेव्हा राहणं होतं तर इथंच झालेलं आहे. त्यावेळेस शूट वगैरे घेतलेलं नाही आहे, नाही तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं असतं कशा प्रकारचं. तर चालू आहे सर्व. आणि आतमध्ये जर बघितलं तर एकदम चांगल्या प्रकारचं असं पेटवरती सजावट केलेली आहे. बघा बलून वगैरे लावलेलं सर्व आपल्या साठी. आणि थोड्या वेळातच बेबी येणार आहे.
तर अशा प्रकारचं सर्व चालू आहे डिझाईन वगैरे. आणि तुम्ही पाहिलं असेल विषय व्हिडिओमध्ये, त्याला सांगितलं एक दोन वेळा. आता जालन्याला पण गेलो, जालन्यापासूनच तिची सुरुवात झाली किंवा चांगल्या प्रकारचं डिझाईन वगैरे रांगोळी वगैरे चांगलं काढते थोडंसं. म्हणजे असं मी तारीफ वगैरे नाही सांगत, पण ॲक्च्युली लोकांना आवडत आहे तिच्या हातचं डिझाईन वगैरे काढायला, रांगोळी वगैरे काढायला, तिच्या हिशोबाने बोलावलेलं आहे. आणि इकडे सर्व दिवे वगैरे असतात, तर दिवे पण घेतलेले आहे सर्व लावण्यासाठी आणि दिवे वगैरे ठेवणार आहे. आणि विशेष थोडंसं जवळपास अर्धा तास राहिलेला आहे, त्यासाठी आधीच तयार करून ठेवत आहे.
इकडे येते ना घरात.
अर्ध्या तासात येणार आहे लहान बेबी गर्ल.
घरातच आहे का? पांढरी.
आणि विशेष असते जेव्हा मुलगी वगैरे घरात नाही येतात तर खरंच लक्ष्मीचं प्रतीक म्हणूनच मानलं जाते तिला आणि चांगल्या प्रकारे सजवणूक वगैरे केलं जाते.
पहिले लावून घे.
आणि आई पण आहे अशा प्रकारचं आणि वैश्वर्या सर्व मंत्र हे करता येतं, तयारी करता येतं.
तसं करा मग, ठीक आहे. ते ताट द्या माझं, आधीचं ताट द्या, ते पोळी ते द्या.
चालते. फोन लावला का?
लोहारामध्ये आले.
हां, चौथा येण्याच आहे, म्हणजे 15 मिनिटच राहिलेलं आहे त्याच्या हिशोबानं.
लोक आले. दिवा लावतो सगळं.
आणि एक थोडंसं असते बघा, अशा प्रकारचं आरतीचं ताट पण काढलेलं आहे. आणि हे असतात
पाण्याचा गडू गडू काढून ठेवलेला आहे मी.
साखर, तेल, पोळी हे जे असतात, एक ओवाळणी घालतात लहान मुलावर नजर वगैरे लागण्यासाठी, ओवाळण्यास काढण्यासाठी, त्याच्या हिशोबानेच असते नाही.
तिथंच आहे काढून हो.
आणि पाणी घेऊन सर्व ओवाळणी करतात, पूजा करतात. आणि वैशुताई आहे विशेषमध्ये आणि सर्व पूजा वगैरे करणार आहे. तर अशा प्रकारे सर्व चालू आहे तयारी करणं. आणि तुम्ही याच्या आधी पाहिलं असाल रामभैयाच्या लग्नामध्ये म्हणजे राधिकानं जे welcome केलं, स्वागत केलं होतं नवरदेव नवरींचं, तर त्यावेळेस खूप जणांनी तारीफ केली की बा तुम्ही खरंच चांगल्या प्रकारचं welcome करता. त्याच्या हिशोबानेच आज त्याला वाटलं किंवा चला बाजूला राधिका करते,
इथंच पूजा करायला लागेल ना. आहे ना? नाही बाहेर कुत्ता घरात गेली की नाही मग ते हे करेल.
त्या हिशोबाने बोलावलेलं आहे. तर सर्व चालू आहे तयारी. आणि थोड्याच वेळात तुम्हाला पुढचा शूट दाखवतोच मी, कारण थोडासा खूप व्हिडिओ मोठा होत आहे. त्याच्या हिशोबाने जेव्हा येईल बेबी लहान बाळ तेव्हा लगेच तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत आपला कंटिन्यू आपल्या व्हिडिओमध्ये राहा आणि कंटिन्यू बघत राहा.
तू आपलं खाली नको उतरू.
असते पहिले आल्या ओवाळणी वगैरे घालतात,
इथंच का?
पूजा वगैरे करतात, टिंका लावतात, हळद कुकू लावतात. आणि आयुष पण आलेला आहे.
हो, उलट झालं ना, इकडून घे ना आता.
आणि आयुषचे पप्पा
इकडूनच वापस येते ना.
आणि दीपालीताई आलेले आणि तिची मुलगी आली सोबत. पाहिलं असेल स्वागत कसं आहे तर.
हा दाखवा पाणी.
आणि दीपालताईच्या घरचे पण आहेत सोबत.
तिच्या अंगावर पाणी.
या.
हो, काय चप्पल का
चला.
नाही घालू दे ना चप्पल नाही का नेऊन जाय.
हां, ये. ये हळू, ये हळू.
ते पहिले मागं दिला आहे पाहिजे. हा.
हां.
दोन्ही पाय ठेवते त्याच्यात, कुकातनी दोन पाय बुडून मग त्या रुमाला अडकवते. ठेव ना दोन्ही. येता येते का? थांब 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 थांब, टेकवा ना खाली.
तर विशेष असते मानाचे पाल, असं पाऊल ठेवतात लक्ष्मीचे घरामध्ये. आणि आतमधलं पाहिलंच असेल तुम्ही वगैरे. चल हळू चल, हळू चल. तर असं असते बेबी गर्ल welcome, लहान बाळाचं जे घरी वगैरे येतात पहिल्यांदा, तर सर्व अशा प्रकारचं स्वागत केलेलं असते.
बाळा दाखव बाळा.
हां, आणि बाळ पण बघा इकडंच तुम्ही, छानसं असं गोडच गोडच बाळ आहे. तर बघा असे जण सर्वजण बघा कशा प्रकारचे पाहत आहे. जेव्हा बाळ वगैरे येतं घरात नाही नवीन, तर सर्वजण पाहतात की बाळ कसं आहे. तर ते हिशोबाने सर्वजण आलेले आहेत आणि बाळाला पाहत आहे चांगलं. आणि डोळे पण उघडलेले बाळानं. येस, घराचं.
घे पुढं.
हां, बघा कसे डोळे दाखवत आहे आपली ती चांगलं असं
पुढं.
ए
चांगल्या प्रकार झालेला आहे सर्व स्वागत welcome त्याचं.
हे बघा याचा हिचा मामा.
तर चला मित्रांनो, झालेला आपला शूट इथं समाप्त झालेला आहे. भेटू आपण पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत.